आता मित्रांनो, जय भीम, जय महाराष्ट्र. मित्रांनो, माझं नाव आहे नितीन आणि तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. ॲक्च्युली आज आम्ही उशिरा उठलो. आज आहे रविवार आणि त्याशिवाय आज आहे कामाला सुट्ट्या, तर त्याच्यामुळं काही काम नसल्यामुळं आम्ही जरा आज उशिराच उठलो. उशिरा उठल्याच्या नंतर आणि काल आम्ही गेलो होतो डायमंड गार्डनला. हे बघा, यांना घेऊन बं खास करून बंटूला घेऊन गेलो होतो. तर तिकडं झालं होतं आम्हाला उशीर यायला, कारण घरी येऊन आम्हाला काहीतरी जेवण वगैरे बनवायचं होतं, तर त्याच्यामुळं आम्हाला उशीर झाला. जेवणाला पण आम्हाला बारा साडेबारा वाजले आणि त्याच्यामुळं आम्ही लेट उठलो. लेट उठल्याच्या नंतर मग खास करून रविवार आहे, रविवारचं म्हणजे आम्ही लेटच उठतो. तर आणि मग आज आम्ही थोडंफार काहीतरी शॉपिंग घेण्यासाठी डी मार्टला जाणार आहे. थोडंफार आपण तिथलचं काहीतरी घेऊया सामान, मग तुम्हाला आम्ही दाखवतो. तर मग चला, मग आमच्यासोबत तुम्ही. आता आहे ना जरा हे बघा, हे शू आहे ना माझे वाईट आहे, तर लय घाण झाले बघा हे, कारण की आता हे एक एवढं दिवाळी गेली तरी पण पाऊस वगैरे येतो ना, तर सगळ्या रस्त्यावर पाणी चिखल असतोय. तर त्याच्यामुळे आहे ना मी जरा माझे शू वगैरे मस्त धुतो. धुवून आणि इकडं दीदी झाडू मारते बघा ही.
कर लवकर लवकर कर, लवकर लवकर आवर, जायचंय आपल्याला.
हे बघा बंटू बघा कसा नाचतोय. त्यांच्या चुलत्याचा फोन आलाय, व्हिडिओ कॉल, तर त्यांच्यावर बोलतोय. आणि हे बघ, हा ठुमक ठुमक करून गाण्यावर नाचतोय. त्या बघा. <laughs>
तू करून दाखव ना पहिलं.
काय जातो, काय खायचंय?
सकू काय
अरे अरे ते हे नाही, मसाला आहे तो, पावडर नाही, मसाला आहे, मसाला मसाला. थांबा थांबा, मी तर दाखवतोय. बघा हे हे जे आहे ना, हे ॲक्च्युली मसाला आहे आणि त्याला काय वाटतं पावडर आहे, बोलतो पावडर लावायची. ते नाही का चिकनला एकदम मस्त हे करतात, फ्राय करतात, तो मसाला आहे हा. दा तो तो बोलतो तोंडाला ला तोंडाला लावायचा आहे थोडासा काय, आणि सगळा पसारा करून ठेवलाय. हा बघ बिछाना कर. ए उड्या मारून दाखव बरं ह्याच्यावर कसा हाय. थोडासा खायचंय
जा.
कुठं आणला? अरे डोळ्यात जाईल ना, आग होईल. हा अरे नाही लावू तिथं, त्याची पुडी बांधून ठेव, त्याची पुडी बांधून ठेव. काय झालं?
आता काय करू केसांसाठी?
हे बघा आता दिदू मस्तपैकी क्लिनिंगचं काम चालू आहे. हे बघा
मम्मीचे केस लय गळतात.
हे लय भारी क्लिनिंग करते.
लय भारी करते करते तिला काम काय सांगायला लागत नाही, ती तिचं काम करतो. हुशार आहे, अभ्यासात पण हुशार आहे, कामात पण हुशार आहे, तिला सांगायला नाही लागत. बघा मस्त बघा. पहिलं ते काय कशाने ते मो कशाने पुसायची कटका, पहिला तो कपडा असायचा त्या कपड्याने.
कटक्याने.
नंतर बोलली की मला वाकायला लय हे होतंय, पप्पा मला मोप आणा. मोप आणला तिला मस्त. मग मोपने तिला आता काय हा हे बघा आता बंटू डोळे अंगावर पाणी टाकल तो घाबरतच नाही बसतोय बघ. असं मगाने टाक बरं, मगाने. हा
गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल.
<laughs> गाणं बोल.
बोल ना थंड
हा हा हात लावू. अरे वा, हा ओले झाले.
बोल ना, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
<laughs> बघा मित्रांनो बंटू कसा आंघोळ करतो. अरे वा, आ टाक टाक टाक, पाणीच नाही आलं मगात.
नाही.
अरे आ, मगात पाणीच नाही आलं. आ <laughs>
गाणं नाही बोलत बंटू, गाणं विसरलं.
हा इथं बसून. हा
मी पडते.
हा काय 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 फ्राय काय करायचं बोलले?
मखीन्स.
मखिन्स आणि त्याच्याबरोबर चटणी, पुदिनाची चटणी आहे काय? हा तर मग मखिन्स कुठले मखिन्स आहे?
त्या सॉस बरोबर चांगलं नाही लागत.
अच्छा हे आहे काय?
हा,
हा हे D-Mart,
फ्रेंच फ्राईज.
हा हे डी-मार्टमधून आणलेलं तेच आहे वाटतं.
हे हा, हे फ्रेंच फ्राईज आणि ते स्माइली.
हां हां तर मग
ते सॉस बरोबर चांगलं नाही, टेस्ट नाही लागत त्याची.
हा मग सॉस बरोबर.
मग पुदिन्याची चटणी बनवते जरा.
हां तर मग मग आपल्याला आता वाजले किती? आता वाजले आहे सहा.
हा, नाश्ता
तर सहाचा थोडाफार स्नॅक नाश्ता म्हणू शकतो आपण त्याला.
जा दिदू. प्लीज.
सहाचा स्नॅक नाश्ता आपण म्हणू शकतो त्याला. तर बघूया आपल्याला काय काय आणायचंय.
पुदिना आणायचं, थोडी चटणी बनवायची.
पुदिना आणि चटणी. चल आता दीदी जायला जरा थोडंसं कानगाडे करते खाली, तर आता पुदिना आणायला मी जाणार.
चल दे पैसे दे मला. केवढ्याचे?
अं, वीस रुपयाचा पुदिना आणा.
आपल्याला शंभर रुपये भेटले.
वीस रुपयाचा पुदिना आणि
पुदिना काय आपल्या खाली बिल्डिंगच्या खाली दुकानामध्ये भेटला नाही तर आपल्याला बाहेरच पुदिना मार्केटमध्येच जायला लागेल आणायला. बघूया चला, कारण छोट्या मोठ्या दुकानांमध्ये काय एवढे मोठे पुदिना वगैरे तर काय ठेवत नाही, त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्येच जायला लागेल आणायला. तर बघा या पावसामुळं बघा किती चिखल झालाय, घाण झाली. काय बघूया आपण. बघा इथं भाजीवाला आहे, तसं इथं पण आहे. बघूया आपण इथं बघूया पुदिना. पुदिना है आपके पास?
कोथिंबीर दिया, मिर्ची दिया, अदरक दिया, टमाटर दिया और कांदा दिया.
तीस रुपये का पुदिना दो. बघा इथं मच्छी फिश बाजूलाच आहे, भाजीवाल्याच्या बाजूलाच बघा. चला फायनली पुदिना पुदिना भेटली आपल्याला. तर चला आता आपल्याला आता ब्रेड घ्यायचा आहे. हे बघा ही बेकरी आणि आपण इथं ब्रेड घेऊया. ब्रेड दो ना, दो. हे बघा ब्रेड घेतलं. कितना इसका? कितना? साठ साठ रुपये.
आणि पुदिना तर घेतला. आता आपण भेटूया घरी. चला, आता आपल्याला थोडंसं सामान तिकडं बटाटा वगैरे कोथिंबीर ठेवलाय का तिकडून आपण घेऊया. बघ काय काय बघा आणलं आम्ही सगळं,
अगर बात करते हैं रैम और स्टोरेज की, तो हमारे पास में तीन अलग अलग
पुदिना आणला.
पुदिना, बटाटा,
वेरिएंट्स हैं, eight G B RAM, one twenty eight G B storage, eight G B RAM, two six G B storage या फिर ट्वेल्व जी बी रैम के साथ में छप्पन जी बी की स्टोरेज।
bread सगळं आणलं.
और ये एक्सटेंडेड रैम का जो
आज मस्त सँडविच बनवा.
तर आज आपण ॲक्च्युली
ऑप्शन है वो प्लस का आपको मिल जाएगा। एंड यहाँ पे गिवन इसका जो सेवन एन जनरेशन है वो फोर नैनोमीटर बेस्ड है, काफ़ी एफिशिएंट चिपसेट है।
डी मार्टला जायचा प्लॅन होता, पण डी मार्टला जायचं प्लॅन कॅन्सल केला.
और फिर हमारे पास में इसमें जो एक बड़ी सात हज़ार तीन सौ एम एच की बैटरी है, तो जो बैटरी बैकअप है ना वो मुझे लगता है एकदम किलर होने वाला है।
का तर पाऊस बाहेर लय जोरात पडतोय आणि प-, हलका हलका चालूच आहे पाऊस आहे आणि सगळीकडे चिखल, आणि त्याशिवाय बंटू पण आपला झोपलाय आणि तो उठल कधी काय माहिती नाही.
और एक चीज़ अगर आप सोच के ज़रूर है कि यार चार्ज करने टाइम कितना लगेगा, तो गाइस because ninety watts के फास्ट चार्जिंग का सपोर्ट है यहाँ पे, ये फिफ्टी परसेंट चार्ज हो जाता है जस्ट थर्टी थ्री मिनट्स में, रियली गुड।
आपल्याला जायला खूप उशीर होईल. तर आपण ॲक्च्युली आज स्पेशल घरामध्ये मस्तपैकी सँडविच बनवूया.
और फिफ्टी परसेंट भी जो चार्ज हुआ है वो भी आप
तर त्याच्यासाठी हे सगळं घेऊन आलोय. तर आपण हा
तो खासा
हे थोडंसं पुदिना साफ कर.
कंटिन्यू ब्लॉग ठेवूया, ठीक आहे.
बैकअप है, तीन हज़ार छः सौ पचास एम एच का ज़बरदस्त कैपेसिटी आपने बना ली है।
आता दिदू साफ करेल व्यवस्थित मस्त. इथं ब्रेड आहे मस्त.
तो मल्टी डे फोन ये डेफिनेटली बन जाता है, मतलब दो दिन आराम से
कितीला भेटलं यो?
हा तीस रुपये,
गिवन एवरीथिंग।
चांगलं भेटलं, कमी
ठीक आहे, चांगला आहे ना, हिरवागार आहे ना, मस्त
इसके अलावा दोस्तों हम बात करते हैं कि
ताजा आहे.
ताजा आहे ना,
you know
ताजा ताजा.
ताजा ताजा.
क्या फीचर्स इसके साथ मिल जाती हैं, तो ए आई वाली चीज़ें हैं, आपको पता है, मतलब जो टिपिकल ए आई वाले फीचर्स आते हैं
कॅमेरा कॅमेरा क्वालिटी
काय हे थोडंसं मला साफ
वो ऑलमोस्ट मिल जाते हैं।
साफ कर,
करून दे आज.
थिंग्स like we have
साफ कर, साफ कर.
हे केले नाही खायला.
सर्च या ए आई क्यू एन ए हो गया, ए आई नोट असिस्ट हो गया फॉर एग्जांपल।
दिदूबाई आता मस्त साफ करणार आहे. दिदे काय साफ करशील?
इसके अलावा अगर हम बात करते हैं ए आई सुपर डॉक्यूमेंट या फिर इंस्टेंटली डॉक्यूमेंट कन्वर्ट अगर गुरुजी चलिए शुरू करते हैं।
पुदिना मस्त. आणि हे मस्त आहे. दिदे काय बोलतात याला?
बाकी
मखीन.
सॉस पाहिजे तुला?
मखीन्स बघूया आपण खाऊन कसं लागतंय.
ब्रांड न्यू आईफोन थर्टीन का एक बॉक्स रेड कलर में, because हमारे पास में आईफोन थर्टीन प्रोडक्ट रेड कलर में, और ये है फाइव ट्वेल्व जी कैपेसिटी के साथ में। बॉक्स में प्राइसिंग है एक लाख नौ हजार नौ सौ रुपए।
चल, हे तुला कसं घ्यायचं ते?
फिलहाल दोस्तों यहाँ पे खैर करते हैं इसको अनबॉक्स।
बंटूचा झोपलाय.
काफी बदल गया है।
बंटू झोपलाय आता, तो लय वेळ लागेल, म्हणून तर म्हटलं आपण डीमार्टला जायचं थोडं आज कॅन्सल करूया.
सॉस पाहिजे तुम्हाला?
नको.
बड़े आसानी से हम इस बॉक्स को ओपन कर सकते हैं, जहां दोस्तों अंदर सबसे पहले रखा है हमारे पास में
स्माईल काय बोलतात दिदी ह्याला?
नाही.
हे पण आपण D-Mart मधूनच आणलेलं आहे.
हम्म.
मस्त.
चटणी संग चांगलं लागतं, सॉस संग मला गोड गोड लागतं.
हा
सॉस बरोबर गोड गोड लागतं.
हटाते हैं सीधा फोन के इस सेक्शन को।
मग दोन्ही मिक्स करून खाते, चटणी सॉस.
मिक्स केलंय, कसं टेस्ट लागते?
पहले
मस्त.
चांगली लागते?
मी ना सँडविच पण असं चटणी मिक्स करून खाते.
बघू बरं.
ते
हा बंटू उठला, बंटू आता आला खायला.
चलने वाला नहीं है। बाकी जगह हमारे पास में बड़ी स्क्रीन वगैरह भी है, तो अगर आपका फोन गिरे तो टेंशन नहीं होना चाहिए, because कुछ होगा नहीं फोन को।
कसं लागतं बंटू? मस्त आहे ना?
सॉस देऊ तुला? सॉस मस्त आहे.
और अगेन बाकी इसके अलावा I P sixty eight rating है, तो वाटर रेजिस्टेंट वगैरह
sauce देऊ तुला? हा
तेव्हा तो पाण्यामध्ये कसा हात धुतोय त्याला.
भी ये फोन है, बड़े आराम से, कोई बात नहीं है। साथ दोस्तों हमारे पास
असंच खातो.
मला दाखव कोणते आता ते.
तो iPhone thirteen one of the best iPhone था जो अपने टाइम में लॉन्च हुआ था, मतलब एक ऐसा फोन था जो
हा दातो दातो. अरे वा, ये माझे पैसे, ये ये ten twenty thirty thirty five rupees कोणाचे? अरे वा, कुठे चालला?
बस. दाखव रे काय.
है। तो अब डिटेल में इसके बारे में बात करते हैं।
पैसे पडले इकडं आण.
तो मैं जब भी फोन लेता हूँ तो उस कैटेगरी के बेसिस पे हमेशा जज करता हूँ और मैं रिव्यू भी इनके बेसिस पे करता हूँ।
माझे पैसे माझे.
लाइक जब भी आप कोई फोन लोगे तो आप देखोगे कि हाथ में कैसा फील होता है, मतलब उसकी डिजाइन एंड बिल्ड क्वालिटी कैसी है।
ए,
साथ साथ कैमरा आजकल लोगों के लिए बहुत इंपॉर्टेंट है।
पुढं कर.
फिर उसकी स्क्रीन के बारे में बात करता हूँ, फिर परफॉर्मेंस की, फिर बैटरी लाइफ की और फिर कुछ एडिशनल फीचर्स।
पुढं कर.
और इसी के बेसिस पे आप कोई भी
आओ आओ. बस बस.
दिदूबाई तुझ पुदिना साफ कधी पर्यंत?
कैटेगरी कोई भी चीज।
आता आज आपल्यापाशी आपल्या घरी निर्मल भालेराव आली, जे की खाली खाली दुसऱ्या माळ्यावर राहते आणि मी राहतो आठव्या माळ्यावर.
भालेराव
हॅलो.
मावशी माझ्या मावस भावाची मुलगी, तर बघू शकता तुम्ही.
मावस
हाय. मी
हे
ती ती आज
नम्रता.
आमच्या घरातली अँटिक पीस आहे.
हा ती ती आज गेली होती राणीबागमध्ये, राणीबागला गेली आणि तेच सांगायला आली की काय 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 बघितलं.
राणीबागला. खूप जवळ आम्ही वाघ बघितला, लांडगा बघितला,
खूप जवळ.
<laughs>
पानगेंडा बघितला, चित्ता बघितला, पॅरट्स बघितले.
अजून काय,
अजून अजून मला नाही आठवत, एवढंच बघितलं.
कोण कोण आलत?
दाजी आलते, कोमलताई आलती, पप्पा आलते, मम्मी आलती, मी.
सोनल.
सोनलताईच्या पायाला
या बघा, हे रील बनवायच्या नादात आहेत या पोरी, दीदी आणि निर्मल.
भारी आलाय ना. हाय, आम्ही व्हिडिओ बनवतोय.
बनवा बनवा.
पोस्ट केल्यानंतर दाखवू आम्ही तुम्हाला. तर दुसरं कसं बनवायचं यार?
सो आता बघा पप्पा इथे जेवतात आहे. सो पप्पांनी नाही का पुदिना बटाटे हे सगळं आणलेलं. सो मम्मीने त्याचं सँडविच बनवलेलं. सो ही पुदिन्याची चटणी आहे, चाट मसाला. इथे पप्पा सँडविच खातात आहे. आणि हे मच्छीचं कालवण आहे, अ, ते माझ्या काकींनी दिलं आहे पप्पाला. आणि त्या चपात्या आहेत. सो मी इथं हॉट फ्लेमन आणलेलं, ते आज पण आणलेलं. सो आम्ही लोकांनी खाल्लं. सो इथे पप्पा जेवतात आहे. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
हे जेवली का? नाही जेवली. तू जेवली?
नाही.
मला पण जेवायचं आहे.
हा, तर मा-
सो आपण भेटूया. ओके.